व्यक्ती आणि ह्या व्यक्तीच्या संपर्कामध्ये 2017 पासून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत. देशासाठी अत्यंत लाजिरवाणा हा प्रकार आहे. एखाद्या राक्षसासोबत, एखाद्या नराधमासोबत आपल्या पंतप्रधानांचं नाव येणं ही भारतीय लोकांसाठी, भारतीय देशासाठी, आपल्यासाठी अत्यंत शर्मेची, लाजेची बाब आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षातर्फे देशभरामध्ये आम्ही आंदोलन करतोय. त्याचातलाच एक भाग म्हणून NSUI National Student Union of India तर्फे आज पुण्यामध्ये आम्ही या संदर्भात आंदोलन करत आहोत. मोदींचा निषेध करत आहोत. भारतीय जनता पक्षाचा आणि भाजप सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. हे किती विकृत पद्धतीचं सगळं सुरू आहे. या ठिकाणी जर काँग्रेस पक्षाचा एखादा नेता त्याचं जर याच्यामध्ये नाव आलं असतं, राष्ट्रवादीचं घ्या, शिवसेनेचं घ्या, सपाचं घ्या, बसपाचं घ्या, अशा पद्धतीच्या विरोधी पक्षाच्या कुठल्या नेत्याचं जर याच्यामध्ये नाव आलं असतं तर या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः धुडगूस घातला असता. काल फक्त बोलताना एक थोडस चूक झाली नाहीये. सत्ता साहेबांकडून बोलण्याचा त्यांचा विपर्यास केल्यानंतर काय पद्धतीची भूमिका इथल्या भारतीय जनता पक्षाच्या गुंडांनी घेतलेली आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे. अखेरच्या दगडफेक करून आमच्या कार्यकर्त्यांची माती फोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि एपस्टीन फाईलचा मुद्दा दाबण्यासाठी दुसरे मुद्दे पुढे आणण्याचं जे षडयंत्र भारतीय जनता पक्षाने चालू केलं आहे त्याला हाणून पाडण्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे आणि अशी राज्यभरात आंदोलन होतील हे या ठिकाणी मी मीडियाला सांगू इच्छितो.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.